ते कुंड दिवसभर प्रज्वलित यात्रेचं दर्शन घ्यायचं आहे, प्रतिमेचं दर्शन घ्यायचं आहे. जे आलेले नाही आहेत त्यांना पण कार्यक्रम संपल्यानंतर विभाग प्रमुखांनी थांबायचं आहे, गुरुजींना भेटून.
अतिक्रूर पाशवी छळ सहन करणाऱ्या श्री संभाजी महाराजांचा रोज एक एक अवयव औरंग्यात पाहून धर्मवीर बलिदान मास पाळणे हे प्रत्येक हिंदूंचे कर्तव्य आहे. झुंजार जात आमची शिवशार्दुलांची, अंत्येष्टी निश्चित करे रणिपात तेची, मारून शत्रू सगळे सम्राट ठार, रणी म्लेच्छ बंड, शिवसिंह सदृश करू अवघा स्वदेश, शिवसिंह सदृश करू अवघा स्वदेश, हिंदुत्व शत्रू सगळे करू नामशेष, हिंदुत्व शत्रू सगळे करू नामशेष. गेल्या 1300 वर्षापासून यावनी आक्रमणाचा भस्मासूर हिंदू धर्म, हिंदू समाज व हिंदुस्थान यांचा संपूर्ण नाश करण्यासाठी अखंडपणे प्रयत्नशील आहे. संपूर्ण हिंदुस्थान संपवणे हे त्याचे एकमेव उद्दिष्ट आहे. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांची अति क्रूरपणे तुकडे तुकडे करून कत्तल करणारा औरंग्या पाकिस्तान व बांगलादेशाच्या रूपाने आजही हिंदुस्थानचा संपूर्ण नाश करण्यासाठी वखवखलेला आहे. या औरंग्याची प्रेत यात्रा काढल्यानंतर धर्मवीर श्री संभाजी महाराजांची न निघालेली अंत्ययात्रा पूर्ण होणार आहे. हे सत्य लक्षात घेऊन.